जिंतूर नगर परिषद हद्दीतील उलटी नदीचे जलप्रदूषण रोखण्यासाठी आणि घाट विकास करण्याकरिता नदी संवर्धन योजना अंतर्गत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून जिंतूर शहरातून जाणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन केले जाणार आहे. शहरातील सांडपाणी या नदीतून सद्यस्थितीतून वाहत असल्याने पाणी प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी व नदीकाठची धूप रोखण्यासाठी नदी घाट विकास करण्यासाठी नदी आणि घाट संवर्धन योजनेअंतर्गत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निर्देश दिले आहेत. जिंतूर शहरातून वाहणाऱ्या व सांडपाणी जमा होणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन झाल्यास दुर्गंधीमुक्त शहर तसेच सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी दूषित होणार नाही, तेच पाणी झाडांनाही कामी येईल, प्रदूषणवर नियंत्रित करता येईल, ज जलजन्य रोगराईपासून मुक्तता मिळेल. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी खूप चांगली संकल्पना मांडली आहे. यामुळे जिंतूरकरांनी समाधान व्यक्त केले आहे. याविषयी जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी नेमिनाथ दंडवते हे काय म्हणाले बघूया.
जिंतूरकर नागरिकांना आज कळवण्यास अत्यंत समाधान वाटतं की जिंतूर नगर परिषद हद्दीतून वाहणारी आपली जी जीवनवाहिनी आहे, जी सध्या खूप कठीण परिस्थितीत आहे की जिथं सर्व सांडपाणी वाहतंय, अशा नदीचं पुनरुज्जीवन करण्यासाठीची संकल्पना आपल्या जिल्ह्याच्या माननीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर मॅडमनी आमच्याकडं मांडली होती. शासनाच्या पर्यावरण विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे नदीचं पुनरुज्जीवन करण्यासाठी आदरणीय पालकमंत्री मॅडमनी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण जाहीर निविदा करून राज्य शासनाच्या कडं काम करणाऱ्या चांगल्या सल्लागारांची या ठिकाणी जिंतूरमधील उलटी नदीचं पुनरुज्जीवन करण्यासाठी, सुशोभीकरण करण्यासाठी, घाट विकसित करण्यासाठी सल्लागार म्हणून नियुक्ती केलेली आहे. या सल्लागारांनी पुढील एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला प्रकल्प अहवाल द्यायचा आहे. तो प्रकल्प अहवाल राज्य शासनाच्या माननीय सचिव स्तरावरील समितीपुढे जाईल आणि त्यानंतर आपल्याला निधी मंजूर होईल. निधी मंजूर झाल्यानंतर आपण केलेल्या प्लॅन आणि इस्टिमेटप्रमाणे नदीच्या सुशोभीकरणाची कामं करण्यात येणार आहेत.